Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज हरतालिका आहे. आज आम्ही हरतालिका घरी पूजन करणार आहोत. त्यासाठी लागणारी पूजा आहे. इथे आपण घेतलेले आहे रताळे. हे अशा प्रकारे दोऱ्यामध्ये बांधून घ्यायचे आहे. नैवेद्यासाठी केळी घेतलेली आहे. ही हरितालिका पत्री आहे. इथे सर्व प्रकारची इथे फुले घेतलेले आहे. आपण इथे समय लावणार आहोत. इथे आपण शंकर पार्वतीसाठी नवीन वस्त्र घेतलेले आहे. इथे कापसाचे वस्त्र तयार करून घेतले आहे हळदी कुंकू लावून. हे जानवे आहे, हे पांढरे फुलं. त्यानंतर इथे आपण खारी खोबरं, सुपारी, हळद, हिरव्या बांगड्या लागतात पार्वती मातेला. गोड खोबरं इथे घेतलेलं आहे. पिवळे चंदन आहे, गोमित्र आहे, घंटी घेतलेली आहे. निरंजन इथे भरून घेतलेले आहे. त्यानंतर पांढरा गंध आहे, इथे हा कापूर घेतलेला आहे. अशा प्रकारे सर्व पूजन सामग्री घ्यायची आहे. आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. आपल्याला फराळासाठी लागणारे साहित्य, केळी आणलेली आहे, त्यानंतर पेरू आहे, सफरचंद आहे, राजगिरा लाडू आहे. आज आपण हे फळच खातो उपवासाला, ही फळेच चालतात.
रताळे राहिले.
रताळे आहे, ही कंदमुळे घेतलेली आहे. आज हरतालिकेसाठी हेच फराळ चालतं. खिचडी वगैरे काही तिखट खात नाही, त्यानंतर मीठ पण चालत नाही, त्यामुळे आपण हा फलाहार करणार आहोत. हाय फ्रेंड्स, आता आपण वाळूची पिंड करत आहोत. अशा प्रकारे आपण मग्गाच्या साहाय्याने छान असा आकार देत आहोत. अशा प्रकारे.
येऊ दे ना, येऊ दे ना.
हाय फ्रेंड्स, आता आपण वाळूची पिंड तयार करत आहोत. आज हरतालिका पूजन आहे, पूजेची तयारी करीत आहोत. ही जलोधार जलाधारी आहे ही. आता आपण लिंग काढणार आहोत. आता हे छान वाळूचे लिंग करणार आहोत. हाय फ्रेंड, अशा प्रकारे आपण गोल सर्कलमध्ये करून त्यावर वाळू टाकायची, त्यामुळे ती वाळू आजूबाजू पडत नाही, स्थिर राहते. आता आपण इथे कार्तिक स्वामी करून घेतलेले आहे. इथे गणपती,
हे गणपती महाराज. हं.
हे गणपती बाप्पा इथे केलेले आहे आणि आपण इथे नंदी करून घेतलेला आहे.
हं. नंदी करून करून.
असे चार ठिकाणी चार गणपती बाप्पा, नंदी, त्यानंतर आपण इथे कार्तिक स्वामी, असे चारही ठिकाणी चार आपण करायचे आहे. आता आपण शिवलिंग तयार करत आहोत. आता आता अशा प्रकारे मातीचे छान आपण लिंग करून घेतलेले आहे.
मस्त झालं ना. हाय फ्रेंड, आता आमची पूजेची छान अशी तयारी झालेली आहे. अशा प्रकारे शिवलिंग तयार झालेलं आहे मस्तपैकी. आता त्याला हळदी कुंकू वाहिलेलं आहे छान प्रकारे. बाहेर पाऊसही येत आहे जोरात.
छान आहे.
बेलपत्र वाहिलेले आहे सुंदर एकदम छान झालेली आहे.
मग छान वाटते ना आता.
आता पुढची पूजेला आम्ही थोड्या सुरुवात करतोय. बाय.
देव सर्व कार्ये तू सर्वदा तुमच्या धर. हा. एक फुलवा धर शोभ.
प्रभो निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
सर्व मंगले
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
सुख करता
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रे सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुन तीनु पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ. दर्शन मा चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लवथवती विक्राळा
काळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जनी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर गौरा भोळा नैने सुमनांच्या माळा, विभूतीचे उदन श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्हा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पे केले, त्या माझी औचित लल सापडले, ते तू अश्रुपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध. देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन वाजे सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुळी टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू.
जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी दीपक गिळे.
जय देवी जय हरतालिके, जय जय देव जय देवी
जय देवी जय देवी. हरी अर्धांगिनी वससी जासी यज्ञा माहेरासी, तेथे अपमान पावसी, यज्ञ कुंडत गुप्ती होसी. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके.
हरतालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादे व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपले पदरी पडले हेही मला सांगा.
दे माझ्याकडे दे, त्याच्याकडे याय, माझ्याकडे यायचं.
तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वश्रेष्ठ आहे.
ए पोरी तू. बापरे बापरे, अंग टाकून दिलं ग बाई मी. अरे नकट्या, तू काय माझ्या.
ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावे. ते पूर्वी तू कसा लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची कच्ची पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झाले व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी. तो तिचा नव योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविले आहे. म्हणून इथे मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे आले. त्यांना ती हकीकत कळवली व आपण तिथून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असे पाहून तुझ्या सखीने रागवण्याचे कारण विचारले. तेव्हा तू सांगितले, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या बापाने मला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. याला काय उपवास करावा, उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीने एका घोर अरण्यात नेले. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास.